प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे आर्णी विधानसभा क्षेत्रामध्ये. जाणून घेऊ आपल्यासोबत इथे जितेंद्रजी मोघे आपल्यासोबत इथे उपलब्ध आहे. जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे. नमस्कार.
नमस्ते.
आपण मला सांगा की यावेळेला आर्णी विधानसभा क्षेत्र जे आहे कशा प्रकारचं समीकरण होऊ शकतं, काय सांगा?
आर्णी विधानसभामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये 2024 विधानसभा, आपण जो शब्द प्रयोग केला, खरं तर हे आमचं काम नाही, हे आपलंच काम आहे. पण मला वाटतं की जे काय इथले जनता हे करेल, ठरवल ते इथल्या शेवटी कामावर. आणि इथं जात पात सर्व गोष्टी जरी असल्या तर कोणत्याही जातीला, कोणत्याही जातीच्या माणसाला शेवटी कामं झाले पाहिजे आणि त्याचं जीवन सोपं सुरळीत झालं पाहिजे, यासाठी तो म्हणजे त्याची एक इच्छा असते. आणि म्हणून मग मला असं वाटतं की कामाच्या बेसिसवरच या मतदारसंघामध्ये इथला जो मतदार आहे तो ठरवल. आणि गेल्या 10 वर्षामध्ये इथं लोकांनी जे प्रतिनिधी पाहिले त्याच्यामध्ये कामाचा जो विषय होता तो त्याला प्राधान्य कुठंतरी खूप कमी होतं आणि इतर गोष्टीमध्येच या मतदारसंघ चर्चेत राहिला. त्याच्यामुळे मला वाटते कामाच्या बेसिसवर या मतदारसंघाची समीक्षा व्हायला पाहिजे.
या निवडणुकीला खूप सारे वेगवेगळ्या लोकांचे नाव समोर येतात, त्यात आपलं जे नाव आहे ते अगदी वेगळं असं येत आहे. काय सांगणार, आपला जो प्रवास आहे सेवा, समाजकारण, राजकारण हा नेमका कशा प्रकारे सुरू झाला, काय सांगणार?
खरं तर मी यावेळेस काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि मी जे या मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षापासून म्हणजे 2014 किंवा त्याच्या अगोदरपासूनच मी या मतदारसंघामध्ये वावरत आहोत. मी लोकांमध्ये फिरत आहोत. आमच्या 4 जनसंवाद यात्रा या मतदारसंघामध्ये झालेली आहे. म्हणजे त्या जनसंवाद यात्रामध्ये प्रत्येक गावापर्यंत, या मतदारसंघामध्ये जवळपास 300 325 गावं आहे आणि गावं असून असं नाही की हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, त्याच्यामुळं खूप वेगळी एक या गावांपर्यंत पोहोचायची मेहनत करावी लागते. आदिवासी समाज या भागामध्ये खूप जास्त आहे आणि याच्यामध्ये अभयारण्याचा खूप मोठा भाग आहे. तर हे सर्व जरी असलं तरी आम्ही या एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मी माननीय मोघे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांचा आदर्श ठेवून त्यांनी जे जे कामं केले होते या मतदारसंघामध्ये ते ते कामं आणि त्या त्या कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. लोकांचे म्हणजे मेडिकलचे कॅम्प्स असो, डोळ्यांचे कॅम्प्स असो किंवा त्यांचे जे कल्चरल आणि स्पोर्ट्सचे कार्यक्रम राहतात त्याच्यामध्ये आरोग्याचं एक मोठं काम मोघे साहेबांच्या नेतृत्व आम्ही करतो. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही या लोकांमध्ये सहभागी राहिलो. गेल्या 10 वर्षामध्ये मतदारसंघ सोडून आम्ही कुठं बाहेर राहिलो नाही किंवा इलेक्शनमध्ये तरी मोघे साहेबाला जर प्रतिनिधित्व करायचा चान्स नाही भेटला तरी घरी बसून नाही राहिलो, आम्ही कायम लोकांच्या संपर्कात राहिलो. तर निश्चितपणे मला वाटतं की मी 10 वर्षात लोकांच्या संपर्कात राहिल्यामुळं येणाऱ्या ज्या विधानसभा आहे तर त्याच्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे लोकांचा कौल राहील असं मला वाटतंय. शेवटी जनता जनार्दन.
श्री शिवाजीराव मोघे यांच्या कार्यकालामध्ये, 25 वर्षाच्या कार्यकालामध्ये खूप सारे विकास कामं करण्यात आली. मागील 10 वर्षामध्ये विकास कामे हे रखडले आहेत, हरवलेले आहेत आर्मी विधानसभा. काय सांगणार, कोणकोणते विकास कामं रखडले?
या मतदारसंघामध्ये मोघे साहेबांनी जे विकासाची गंगा या मतदारसंघामध्ये आणली, या मतदारसंघामध्ये मोघे साहेब 1980 मध्ये पहिली निवडून आले आणि त्याच्यानंतर जवळपास 9 इलेक्शन साहेब लढले, त्याच्यामध्ये 5 मध्ये विजय झाले, 4 पडले, तरी पराभूत झाले, तरी मोघे साहेब या मतदारसंघामध्ये कायम संपर्कात होते. आणि या मतदारसंघामध्ये जे आज रोड पाहतो आपण, जे त्या काळात 80 मध्ये काही काही या गोष्टी मूलभूत होत्या, आज जरी ते गौण वाटत असेल पण त्या काळामध्ये मोघे साहेबांनी खास करून आदिवासी जे गाव होते, दूर दूर गाव होते, त्याच्यामध्ये ऍक्सेस नव्हता, तर त्या गावामध्ये रोडची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था हे एक प्राधान्याने दिलेली, म्हणजे मिशन म्हणून एक केलं होतं. आणि आजही ते लोक साहेबांना विसरले नाही, आजही ते नाव घेतात की हा या गावाचा रोड साहेबांनी केलेला. तर हे जे विकासाचे काम आहे, MIDC साहेबांनी इथं जवळामध्ये आणि पांढरकवडा नॅशनल हायवे 7 वर हे 2 प्रोव्हिजन इथं केल्या होत्या. असे हे 2 कामं, 132 केव्हीचं एक सबस्टेशन जवळ इथं मोघे साहेबांनी केलं होतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त इथं असे अनेक, कारण की या मतदारसंघामध्ये 3 नद्या आहे, पैनगंगा, आडा, तर या नदीवर जे पूल आहे ते पुलं बांधण्याचं काम जवळपास 2.5-2.5 3-3 करोडचे काम मोघे साहेबांच्या नेतृत्वात इथं झालेले आहे. आणि त्याच्यामुळं दळणवळणाचे जे काम होतं म्हणजे सोपं झालं लोकांचं. तर ही जी विकासाची हे आहे, ज्याला म्हणून एक लाईन आहे, तीच आम्ही पुढे ओढायचा प्रयत्न करू. या मतदारसंघामध्ये जसं मी सांगितलं, 2 MIDC साहेबांनी करायचा प्रयत्न केला, पण ते त्याच्यानंतर 10 वर्षात कोणीच तो विषय घेतला नाही. आणि म्हणून तो आता आम्ही पुढं आम्हाला जर संधी दिली तर त्या 2 MIDC करायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करणार आहे. त्या व्यतिरिक्त हा अभयारण्याचा मोठा या मतदारसंघामध्ये. तर या जंगली जनावरांचा खूप त्रास इथल्या शेतकऱ्यांना होतो, त्याच्यामुळे खूप मोठं नुकसान होतं. तर कुठंतरी जंगली जनावरांची व्यवस्था झाली पाहिजे फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून, हा एक आमचा एक मोठा विषय राहील याच्यामध्ये. आणि त्या व्यतिरिक्त आता आम्ही पाहतो की काही भागामध्ये इलेक्ट्रिसिटीचा भयंकर त्रास आहे. म्हणजे दिवसामध्ये एका एका तासामध्ये 26 वेळा, 30 वेळा लाईन येते जाते, येते जाते आणि म्हणून लोकांना खूप त्रास आहे. तर त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये सबस्टेशन झाले पाहिजे, वाढले पाहिजे. खूप कमी सबस्टेशनवर पूर्ण काही काही तालुके आहेत, तर ते सबस्टेशन वाढले पाहिजे. तर असे मोठे जे प्रश्न आहेत ज्याच्यामुळे अनेक लोकांना फायदा होईल, अशांवर आमचं एक कॉन्सन्ट्रेशन निश्चितपणे राहील. त्या व्यतिरिक्त रस्ते, नाली, पूल हे विषय तर राहतातच. हा, त्याच्यासोबत एक मोठा विषय आहे की आता लोकांना एक जे पांदन रस्ते आहेत ते खूप लोकांना आवश्यक वाटतात. आता या पावसाच्या सीझनमध्ये लोकांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी खूप अडचण होते. वापस जेव्हा माल निघतो तेव्हा पाऊस जर झाला तर माल वापस आणण्यासाठी खूप अडचण होते. प्राण्यांचे, आपले प्राणी आहे त्यांना खूप अडचण होते. तर त्याच्यासाठी पांदन रस्त्यांवर आमचा एक निश्चितपणे जोर आहे.
माननीय निगवे साहेब जे आहे यांचे 25 वर्षाचे जे काम कार्य आहे ते अतुलनीय आहे आणि त्यातच त्यात आपण सुद्धा निवडणुकीमध्ये उभे राहणार आहात आणि आपल्याला सुद्धा राजकारणी वारसा मोघे साहेबांकडून मिळालेला आहे. तर आणि जनता त्याचमुळे आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे. तर जनतेला काय प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
निश्चितपणे माननीय मोघे साहेब यांनी गेल्या 40 वर्षामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि तो आदर्श धरूनच आम्ही हे काम करायचा प्रयत्न करू. आणि निश्चितपणे माननीय मोघे साहेबांचे मुलगा म्हणून या मतदारसंघामध्ये लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे आणि कुठंतरी असं होऊ शकतं की लोकांना वाटू शकतं की हा मुलगा आहे म्हणूनच इथं प्रतिनिधित्व करल का, तर हे जरी असेल पण तरी कर्तृत्व हे तितकंच महत्वाचं आहे. आणि मोघे साहेबांनी आम्हाला नेहमी कर्तृत्वावर फोकस करायला लावला. अनेक वेळा आम्हाला मतदारसंघामध्ये कशी कामं केले पाहिजेत, गावापर्यंत आपण का पोहोचलो पाहिजे, किती वेळा पोहोचलो पाहिजे, याच्यावर त्यांचा कायम भर राहिला. आणि म्हणून कर्तृत्वावर त्यांचा कायम भर राहिल्यामुळं त्या कर्तृत्वाच्याच माध्यमातून मोघे साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही या मतदारसंघाचा विकास करू असं मला निश्चितपणे वाटतंय. आणि या जे मोघे साहेबांनी इथं कामं केले तीच लाईन दोरी धरून पुढं जाण्याची आमची एक मंशा आहे. तर निश्चितपणे आम्ही ती पूर्ण करू.
धन्यवाद. प्रेक्षकांनो, आपण बघितलं काँग्रेस पक्षाचे युवा तडफदार नेतृत्व जितेंद्रजी मोघे आपल्यासोबत होते, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं नेमकी काय स्थिती आर्णी विधानसभा क्षेत्राची आहे, कशा प्रकारे विकासामध्ये बदल होणार आहे, कशा प्रकारे परिवर्तन होणार आहे, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.